Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे तुमचं. हे पा आवऱ्याच्या शेंगा तोडणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही. हे पा आपल्या आवऱ्याला फुलं किती आलेले आहेत.
छोरा काय पंढरपूर करत काय याडी.
हे पा किती शेंगा लागलेल्या आहेत आवऱ्याला. तोडणं चालू आहे आवरा. फुलं तर पा किती आहेत. हे पा असं बकेटीत टाकणं चालू आहे. पहा किती जास्त आहेत.
शंभर रुपयाचं डबे, शंभर रुपयाचं.
हे पा शेंगा कशा लागलेल्या आहेत पा.
म्हणते पण येणं होत नाही म्हणते.
तुझ्या वाची याडी.
हा, ते मावरवाली बहीण ती दोघीला म्हणते.
नाही असं लय फेमस होते ते गॅदरिंगच्या वेळेस सचिन आलतं ना तिथं.
हम्म.
बाय म्हणे तू, मी मला माझ्या लेकरं आहेत ना म्हणलं, तर आम्हाला बी बोलवलं म्हणे, आहे ना सांगितलं म्हणे. म्हणलं बरं झालं ना फेमस होतं ना म्हणलं दादा तू. होय बाय म्हणे.
त्या नाही मरणार किती मागाले.
ते लय होतं.
मी शेंगा कवा देऊन येते आता बाळ्यामध्ये.
शेष पप्पाला फक्त हिवऱ्यात नेऊन द्यायचं का म्हणे.
हो.
हिवऱ्यात नेऊन दिलं ना ते बनसीच जाते, आपल्याला जायची गरज नाही. तर त्या दिवशी मला म्हणे ना काय खाली आणून तर टाका म्हणे इथं आपल्या इथं, मग मी सगळं मंडीचा बाजार करून आणून देतो मग. आता एवढं आपलं माळव शेष पप्पा थोडीच रोज रोज गेले, फक्त गावातला बाजार हाने मावशी ते.
हो ना.
तर कोणत्या पोरानं
हम्म.
महिनाभर काय चालल्यात आलेला वाटतं. निशा तसे त्याचा बाप तर काय म्हणे, बाय मग पोरग एवढं चांगलं आहे, फक्त त्याची खाण्यापिण्याची तुम्ही सोय करा म्हणे.
खाण्यापिण्याची बाबा त्याच्या गांडीतून काढून राहिलं म्हणा, खाण्यापिण्याची काय सोय करा म्हणा.
जाताना त्याचा बाप म्हणे मग पोरगा असा आहे की मग पोरग बोलत सुद्धा नाही म्हणे कुणाला.
हम्म म्हणा आता कोणाचं लपडं आणून राहिलं म्हणा, तुला पोरग बोलत नाही.
ते तसं म्हणे. शेष पप्पा म्हणे आपण लांब नाव म्हणे, जवळ जवळच हवं म्हणे. बाळूचं ट्रॅक्टर आहे म्हणल्यावर कोणीच डब्बा देणार नाही असं नाही म्हणे, कोणी सुद्धा डब्बा घरी आणून त्यांना जेवत जरी नसेल तर त्याला आणून देतील म्हणे, असं आपलं हे आहे म्हणे.
डबं कोण देते त्याचं तिथं?
राणी ते तू ना मातेवरी.
ते हो मावशी थोडं
म्हणजे ना डबा कोण देते?
ते फडमालक देते.
आणि जर डबा नाही दिला तर दोनशे रुपये भत्ता राहते.
उपाशी मरत नाही ना मग.
नाही, हे आता ज्याच्या शेतात ऊस तोडायले त्यांना घरून डबा द्यायचा.
हो. हो. हो ना.
आणि त्यांना जर नाही म्हणजे आता त्याची बाई घरची जर डबा द्यायचा नाही म्हणली तर दोनशे रुपये खाण्यासाठी राहते.
हा. हो.
दोनशे रुपये खाण्यासाठी राहते. तर त्या कारखान्यावरच मेस आहेत दोन, म्हणजे त्या मटणाच्या न एक बिगर मटणाची.
हो हो आता ज्याला जसं जसं आवडते तसं तसं.
तर हां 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 तर साठ रुपयाला फुल जेवण आहे.
साठ रुपये.
फुल फुल पोट भरून.
हो.
शिवन पप्पा म्हणे हे पाय ह्या हॉटेलमध्ये जेवतात म्हणे, फुल जेवण आहे म्हणे साठ रुपयामध्ये. आणि दोनशे रुपये भत्ता. दोनशे रुपयात ते साठ रुपये जरी गेले तर वरची ह्याला राहायली ना.
हो.
आणि उरल्या सुरल्या शेण पप्पा त्याला पुड्या खाते तर अशी देतेतच वीस तीस रुपये त्याला, देत नाही असं नाही.
हो ना.
घरात देणार नाही तर लेख राहिली <laughs> त्याला देतेच
बराबर आहे ना बाई, ते जबाबदारीचं काम आहे ना ते.
ते. शेण पप्पा कवाच मा मावशी ड्रायव्हरचं मन दुखत नाही, टिलूचं बी निशा कवाच ताईने मन दुखवलं नाही.
हो ना.
त्यांना पुढे म्हणले कोण नाही हो नाही ना कवाच नाही.
नाही तिथून तो हात पुरते का? हम्म.
त्यांना म्हणलं
सगळं मायावरी राहिलं माय ते मग सगळं मागावर यायला.
हे पा ह्या आवऱ्याच्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. काय ह्या चालू आहे आपला आवरा तोडणं. यूट्यूब फॅमिली व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग बाय, भेटू अशाच नवीन एखाद्या व्हिडिओसमध्ये.